मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांसाठी खूप महत्त्वाची माहिती आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे सरकारकडून जमा करण्यात येत आहेत आणि हे पैसे जमा करण्या अगोदर खूप महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण वॉच करा. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल, सबस्क्राईब करून ठेवा चॅनल. लाडकी बहीण योजनेच्या सर्व लेटेस्ट अपडेट तुम्हाला चॅनलवर पाहण्यास मिळतील. लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर नवीन दोन ऑप्शन आलेले आहेत, या संदर्भात तर तुम्हाला माहिती मिळालीच आहे. पहा, आतापर्यंत तुम्हाला किती पैसे आलेले आहेत हे देखील तुम्ही चेक करू शकता. त्याचबरोबर इथून पुढे कोणत्या महिलांना पैसे मिळणार नाहीत याची देखील स्पष्ट माहिती लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर दिलेली आहे. तुम्हाला चेक करायचे आहे की तुम्हाला इथून पुढे पैसे मिळणार आहेत, डिसेंबरचे 2100 रुपये तुम्हाला मिळणार आहेत की नाही हे आत्ताच कन्फर्म होणार आहे. त्यासाठी तुम्हाला स्वतः चेक करायचं आहे की लाडकी बहीण योजनेचा जो तुमचा फॉर्म आहे तो ओपन करायचा आहे आणि फॉर्म पुढे तुम्हाला काय ऑप्शन दिसत आहे ते तिथं चेक करायचं आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे इथून पुढे मिळतील की नाही हे तुम्हाला पोर्टलवर स्पष्टपणे दिसून येणार आहे. आणि आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्हाला आतापर्यंत किती पैसे आलेले आहेत हे देखील तुम्हाला तिथं कळणार आहे. कुणाला 2 हप्ते आले असतील, कुणाला एक हप्ता आलेला असेल आणि कुणाला सगळेच पैसे आलेले असतील, तर हे तुम्हाला तिथं चेक करता येणार आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे वाढलेले आहेत, 600 रुपये तुम्हाला वाढवून मिळणार आहेत. अगोदर 1500 देण्यात येत होते, आता 600 रुपये वाढलेले आहेत, 2100 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. जर तुम्हाला पाहायचं असेल तुम्हाला इथून पुढे पैसे मिळणार आहेत की नाही, त्यासाठी लाडकी बहीण योजनेचं पोर्टल ओपन करायचं आहे आणि पोर्टलवर केलेल्या अर्जावरती क्लिक करून तुम्हाला तुमचा अर्ज ओपन करायचा आहे आणि अर्जाच्या पुढे तुम्हाला ही माहिती दिसणार आहे. दोन नवीन टॅब आलेले आहेत. एक म्हणजे संजय गांधी या योजनेचे एक टॅब आहे संजय गांधी. त्याचबरोबर तुमचा अकाउंट संदर्भात देखील तुम्हाला दोन ऑप्शन तिथं पाहण्यास मिळणार आहेत. लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला इथून पुढे मिळणार आहेत की नाही हे देखील स्पष्ट होत आहे. त्याचबरोबर आत्तापर्यंत किती पैसे आलेले आहेत हेही तुम्हाला पोर्टलवर दिसणार आहे. लाडकी बहीण योजनेचं जे पोर्टल आहे ऑफिशियल, तिथं तुम्हाला पाहण्यास मिळणार आहे. आता डिसेंबरचा हप्ता देखील वाटप सुरू होत आहे. डिसेंबरचा हप्ता तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची माहिती आहे की डिसेंबरचा हप्ता येण्यासाठी तुम्हाला माहीत असलं पाहिजे की लाडकी बहीण योजनेचे इथून पुढे पैसे कोणत्या अकाउंटला येणार आहेत आणि कोणत्या अकाउंटला येणार नाहीत. तर अशा काही बँका आहेत ज्या बँकामध्ये तुमचं अकाउंट ओपन असेल तर नक्कीच तुम्हाला पैसे मिळून जातील. त्या आपण बँकांची यादी पाहू, नाव पाहू. तर सगळ्यात जास्त स्टेट बँकेमध्ये महिलांचे अकाउंट आहेत. या ठिकाणी पहा, State Bank of India, State Bank of India, त्याचबरोबर Punjab National Bank, Indian Bank, Canara Bank, Bank of Baroda, Indian Overseas Bank, त्याचबरोबर UCO Bank, Bank of Maharashtra, Punjab and Sind Bank, त्याचबरोबर Bank of India, Central Bank of India, आणि युनियन बँक ऑफ इंडिया या बँकांमध्ये तुमचं अकाउंट असेल तर नक्कीच लाडकी बहीण योजनेचे जे 2100 रुपये आहेत ते तुम्हाला इथून पुढं मिळणार आहेत. लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला कुठल्याही पतसंस्थेच्या अकाउंटमध्ये किंवा ज्या बँकेला स्वतःचा IFSC code नाही आहे अशा बँकांमध्ये तुमचे पैसे येणार नाहीत. त्यासाठी तुम्हाला चेक करणं गरजेचं आहे की तुमचं अकाउंट ज्या बँकेमध्ये आहे त्या बँकेला स्वतःचा IFSC code आहे का, कारण लाडकी बहीण योजनेचे पैसे येण्यासाठी गरजेचं आहे की स्वतः त्या बँकेला स्वतःचा IFSC code असावा, तरच त्या बँकेमध्ये तुमचे पैसे जे आहेत ते येणार आहेत लाडकी बहीण योजनेचे. तर चेक करून घ्या तुमची बँक यापैकी आहे का. नॅशनलाइज बँक असेल तर लवकर पैसे जमा व्हायला मदत होते.